नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती लासलगाव या ठिकाणी पंचवीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शहादा या ठिकाणी पस्तीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी पंधराशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरुड वरुड राजुरा या ठिकाणी चौवेचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे एकोणीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी चारशे बावन्न क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे छप्पन रुपये क्विंटल.